हा नैसर्गिक प्राणी असल्यामुळे पाणी तिच्या मनाने पिते शेळी, आपण पाणी पाजायची गरज पडत नाही. शेळी चारा खाते, तिला ज्यावेळेस ताण लागते ती पाणी पिते. पण काय होतं, काही एज्युकेटेड जे लोक असतात त्यांना वाटतं आपण पाणी पाजलं पाहिजे, आपण दूध काढलं पाहिजे किंवा आपण पिल्लांना स्वतः पाजलं पाहिजे. परंतु नैसर्गिकरित्या नैसर्गिक प्राणी आहे तो, पाणी वगैरे ती मनाने पिते, चारा वगैरे सुद्धा तिच्या मनाने घेते, लागेल तेवढा. जबरदस्ती करून प्राण्याला काय होत नाही, कारण आपण जी जबरदस्ती देतो त्याच्यामध्ये तिला जुलाब वगैरे असे प्रकार होतात, त्यामधून शेळी दगावण्याची शक्यता असते. त्यामुळे कोणतीही गोष्ट प्राण्याला जबरदस्ती करायची नाही. हा, आजारी असेल तर तुम्ही ट्रीटमेंट करा, त्यानुसार तिच्या पोटामध्ये काही जाईल याची काळजी घ्या. तिला फळ फ्रूट खाऊ घाला. काही काळामध्ये समजा शेळी आजारी काही खातच नाही तर केळीचा ज्यूस करू शकता तुम्ही, ऍपलचा ज्यूस करू शकता, तिला पाजू शकता. कारण त्यामध्ये ती आपण आपण माझा माणूस जर आजारी असेल तर आपण स्वतः फळ फ्रूट खातो, पण ते पण जनावरच आहे, कारण ती पण आपली एक लक्ष्मीची उत्पन्नाचं साधन आहे, तुम्ही देऊ शकता. कारण केळ पन्नास साठ रुपये डझन असतात, सफरचंद दोनशे रुपये किलो असतात, काय प्रॉब्लेम नाही, काय फरक पडत नाही सर. कारण तिच्या एका पिल्लामधून आपल्याला दहा पंधरा हजार रुपये मिळून जातात. तर तुम्ही हे थोडंफार तिची काळजी आजारपणात अगदी घरच्या मेंबर सारखी घेतली पाहिजे.